आता आपली ही सपाट शिवण आहे, तिथे लक्ष द्या. त्यावेळेला मी एक कापड कमी आणि जास्त घेतले. या पद्धतीने ती शिवणकाम करायची. हे बघा, दिसलं तुम्हाला एक, म्हणून मी कलरचं वेगवेगळ्या कलरचं कापड घेतलं आहे. इथे हे जास्त घेतलं आहे आतलं कापड, हे कमी घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हे कापड असं धरायचं आणि हे जास्तीचं कापड आहे ना आपलं, त्याची आपण दुमड करायची आहे आणि शिलाई मारायची. हे बघा, पूर्ण दुमड करून घ्यायची. टाचण्या तुम्ही लावून घेतलात तरी चालेल, मला काय तेवढी टाचण्याची गरज नाही वाटत ते, म्हणून मी नाही घेते. मी दुमड केली आहे सरळ आणि आता शिलाई मारते. ओके, हे बघा, ही शिवण छोट्या बाळाच्या ह्याला लागते करायला, कारण का मग त्यांना लागू नये शिवण अशी, म्हणून आपण ही शिवण करायची असते. आणि मोठ्यांना पण लागते काय काय गोष्ट. आपण पायजमे शिवतो त्याला वरच्या पट्टीला ही शिवण करावी, व्यवस्थित वाटते. आणि खाली आपण पायजामाचं ते पायाचं हे घेतो त्याला आपण दुहेरी शिवण करावं. अशा ह्या शिवणाच्या पद्धती आहे. आता हे शिवण झाल्यानंतर आता तुम्हाला मी एक दाब शिवण दाखवते. आता इथे नीट लक्ष द्या. एक दाब म्हणजेच पाव इंच. आता तो एक दाब म्हणजे हा दाब, हा दाब घेताना आपल्याला दोरा दिसायला लागतो, म्हणजे हे कापड इथून थोडंसं किंचित दिसायला लागतं आणि तिकडे आपण मग दोरा ठेवतो आणि ती शिवण मारतो अशी. हे बघा, ही एक दाब शिवण झाली. त्याच्यानंतर ह्याच्यावरच मी तुम्हाला अर्धा इंच शिवण दाखवते. अर्धा इंच, अर्धा इंच म्हणजे हा एक दाब प्लस एक दाब असा आपला अर्धा इंच शिवण होतं. ओके, झालं. आणि ह्या लास्टला मी आता तुम्हाला टाका मोठा करणार आहे शिलाईचा. ह्यासाठी येते. हे बघा, हे मशीनचं हे आणि इकडे असं टेन्सिल असतं, त्यामुळे इथे आकडे दिलेले असतात 1 2 3 4 5 6. आता मला मोठा टाका करायचा आहे ना, तर मी फुल हे सैल करणार आणि वरती करणार. हे बघा, म्हणजे तो मोठा टाका होतो आणि इथे घट्ट करणार. आणि हा टाका घेणार इथे सरळ रेषेत.
ह्या टाक्यामुळे तुम्हाला बारीक चुण्या घेता येतील म्हणून हा टाका आहे. आणि मोठा टाका म्हणजे काय काय गोष्टीला आपल्याला मोठा टाका लागतो, झटपट शिवण करायची असेल तर, किंवा शिवणासाठी आपल्याला आता आणखी काहीतरी त्याच्यातमध्ये हे करायचं असेल तर आपल्याला ही शिवण लागते कधी कधी, त्यामुळे हे मोठे. आता हे बघा, आता हा टाका मी मोठा केला आहे ना, आता मी इथे तुम्हाला चुणी घेताना दिसते. आता हे तसंच ठेवायचं चुणी घ्यायला, आणि हा एक धागा फक्त उचलायचा त्याचा, हा बघा, आणि ह्यामुळे ह्याच्या बारीक चुण्या घेता येतात आपल्याला हव्या तशा, म्हणून हा मोठा टाका असतो. डिझाईन करण्यासाठी मोठा टाका उपयोगी पडतो, म्हणून तो पण त्याची पण तुम्ही प्रॅक्टिस करा. हे बघा, आता काढते मी, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा तऱ्हेने आपल्याला चुण्या घेता येतात कपड्यावर. आपण फ्रॉक वगैरे असं शिवतो ना ह्या छोट्या छोट्या चुण्याने, त्यामुळे ह्या टाक्याने चुण्या घ्यायच्या असतात. ओके मैत्रिणींनो, पुढच्या भागात आपण आता ह्याची तुम्हाला थोडीफार मी माहिती सांगते. आता परत एकदा ही आपण शिवण घेतली आहे, ही एक दाब शिवण आणि अर्धा इंच शिवण. मी ते लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक आणि ही दुसरी शिलाई. पहिली शिलाई ही पाव इंच शिवण, पाव इंच शिवण शिवण आणि दुसरी शिलाई अर्धा इंच म्हणजे 2 रेषा अर्धा इंच. आता मी तुम्हाला मेजर घेऊन दाखवलं नाही, कारण त्या सोप्या असतात आणि मेजर तुम्हाला हळूहळू कळेलच, आपण घेऊ तेव्हा. हे शिवण झालं. त्याच्यानंतर हा मोठा टाका, चुण्याची शिवण, चुण्या घ्यायच्या, चुण्यांची शिवण. ह्याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या फॅशन करता येतात या शिवणामध्ये. चुण्याची शिवण आपण हे दिसेल असं घेऊ. नंतर ही आपली सपाट शिवण आहे. सपाट शिवणामध्ये आपण एक कपडा छोटा, एक कपडा मोठा ठेवतो आणि ही अशी शिवण आहे. त्याच्यानंतर ही दुहेरी शिवण म्हणजे एकदा आपण असं सरळ शिवलं आहे आणि त्या दुसऱ्या दुहेरी शिवण केली. ही शिवण आपण बहुतेक वापरतो, नाहीतर मग आपल्याला ओव्हरलॉक करावं लागतं. ती ही शिवण आहे.
आणि ही साधी शिलाई एक दाब शिवण. अशा ह्या 5 प्रकारच्या शिवण तुम्हाला मी आज दाखवले आहेत. त्या आपल्याला प्रत्येक शिवणाच्या वेळी कामी येतील, म्हणून ह्याचा तुम्ही भरपूर सराव करा करताना. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी छोट्या बाळाचं जॅकेट टाईप कसं शिवायचं ते तुम्हाला दाखवेन. त्याच्यामध्ये तुम्हाला ते जॅकेट पण येईल, टोपरं पण येईल आणि चड्डी पण येईल. म्हणजे 3 प्रकार पुढच्या ह्याला आपण मेजरमेंट घेऊया.
भेटूया.
पुढच्या भागात ना, पुढच्या भाग, चला आता आपण पुढच्या भागात भेटूया.
भेटूया पुढच्या भागात.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आता मी व्हिडिओ दाखवते तो आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायला एक नवीन उमेद मिळेल. आणि पुढच्या वेळेला आपण नवीन भाग तुम्हाला मी सुरुवात दाखवेन, नवीन भागाचं म्हणजे काही जॅकेट दाखवेन, टोपरं दाखवेन, नंतर निकर दाखवेन, छोट्या बाळाचं ते दाखवणार आहे.